उद्धव साहेब ठाकरे काल असं म्हणाले की आता सगळ्यांना गरज आहे बाळासाहेबांची वगैरे. तर माझा उद्धव ठाकरेंना प्रश्न आहे की हे केलं तर तुम्ही हिंदू नाही आणि ते केलं तर हिंदू नाही, सर्टिफिकेट देणारे उद्धव ठाकरे. पण जेव्हा तुम्ही पब्लिक प्रॉपर्टी घशात घातली बाळासाहेबांच्या नावाने, तेव्हा बाळासाहेब हे देशाचे झाले, ते आता तुमचे वैयक्तिक राहिलेले नाहीत. मुळात हिंदुत्व हे मला वाटत नाही की कोणाची जागीर आहे आणि कोणाची मालकी आहे. मुळात आपल्याला आठवण असेल तर ज्या वेळेला आमच्या पक्षाची स्थापना होत होती, ज्यावेळेला सन्माननीय राजसाहेब हे शिवसेना पक्षाच्या बाहेर पडलेले, त्याच वेळेला स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांनी सांगितलं होतं की माझे फोटो का लावताय. त्याच वेळेला माननीय राजसाहेबांनी सगळ्यांना सांगितलं होतं की बाळासाहेबांची जर इच्छा नाहीये तर आपण त्यांचे फोटो लावूया नको, आणि ते धोरण आम्ही आतापर्यंत पाळलेलं आहे. त्यामुळे बाळासाहेबांची इच्छा नाही म्हणून आम्ही ते फोटो कधी लावले नाही, आम्ही लावत नाही, आमच्या पक्षाचं ते धोरण नाही. पण उद्धव साहेब ठाकरे काल असं म्हणाले की आता सगळ्यांना गरज आहे बाळासाहेबांची वगैरे. तर माझा उद्धव ठाकरेंना प्रश्न आहे, ज्या वेळेला हजार एक कोटीचा महापौर बंगला तुम्ही घशात घातला सन्माननीय हिंदू हृदय सम्राट माननीय स्वर्गीय बाळासाहेबांच्या नावाने, त्यावेळेला बाळासाहेब तुमची मग तुमचेच कसे राहतात? तुमचेच वडील राहत नाहीत ना. तर तुमचेच वडील होते आणि तेवढ्याच पुरतं बाळासाहेबांना मर्यादित ठेवायचंय तर तुमच्या प्रायव्हेट प्रॉपर्टीवर स्मारक बनवायला पाहिजे होतं. जेव्हा तुम्ही पब्लिक प्रॉपर्टी घेतली हजार कोटीची स्वतःच्या घशात घालण्यासाठी, त्यावेळेला बाळासाहेब हे देशाचे होते, हे देशाचे आहेत. आणि मग जेव्हा देशाचे आहेत तर तो शिंदेंनी वापरला काय किंवा अजून कोणी वापरला काय, तुम्ही त्याला ऑब्जेक्शन नाही घेऊ शकत ना. जेव्हा तुम्ही पब्लिक प्रॉपर्टी घशात घातली बाळासाहेबांच्या नावाने, तेव्हा बाळासाहेब हे देशाचे झाले, ते आता तुमचे वैयक्तिक राहिलेले नाहीत, वैयक्तिक शिवसेना उभाटाचेही राहिलेले नाही, ते देशाचे झालेले आहेत. हे पण त्यांनी लक्षात ठेवावं. म्हणजे प्रॉपर्टी घशात घालताना बाळासाहेब देशाचे आणि एरवी फक्त माझेच वडील, असं दुटप्पी धोरण होऊ शकत नाही, हेही त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. पण हे पण मी क्लिअर करतो, त्या कार्यकर्त्यांनी जो फोटो लावला त्याचा काही आम्ही समर्थन करत नाही, पक्षाची पॉलिसी नाही.
त्या कार्यकर्त्याशी काही बोलणं झालंय का? तुम्ही त्याला काही सांगितलंय किंवा त्यांनी
नाही, आम्ही सांगितलं नाहीये, त्यांनी मला असं वाटतं ते होर्डिंग काढून टाकलेलं आहे.
गुढीपाडवा मेळाव्याची तयारी नेमकी कशी असणार? खरं तर राज ठाकरे काय बोलणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे.
अतिशय जोरात तयारी चाललेली आहे. गेल्या तीन चार दिवसापासून आमची सातत्याने अख्ख्या मुंबईवर मेळावे होत आहेत, ठाण्यात मेळावे होत आहेत, बाकी ठिकाणी महाराष्ट्रात सगळीकडे मेळावे होत आहेत आणि उत्साहाने सर्व महाराष्ट्र सैनिक हे मेळाव्यासाठी गुढीपाडव्याला शिवतीर्थावर जमतील. लाखोंच्या गर्दीत सन्माननीय राजसाहेबांचं मार्गदर्शन होईल आणि निश्चितपणे साहेबांचं गुढीपाडव्याचं भाषण असतं ते महाराष्ट्राची दिशा बदलणारं भाषण असतं, महाराष्ट्राला नवीन दिशा देणारं भाषण असतं.
आणि महाराष्ट्र सैनिकांनी पुढे काय करायचं वर्षभरात त्याचं मार्गदर्शन करणारं भाषण असतं.
नवीन रचना अंमलात आलेली आहे, तुम्ही शहर अध्यक्ष झालेला आहात. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका किंवा महानगरपालिका निवडणुका या डोळ्यासमोर ठेवून एकंदरीतच रोडमॅप राजसाहेबांच्या भाषणात असेल असं वाटतं?
नाही, आता सन्मान्य साहेब काय बोलणार आहे मला माहीत नाही, पण एक नक्की सांगतो की येणारी महानगरपालिका हे आमचं लक्ष तर आहेच. मुळात विषय असा आहे की सध्या सगळ्या विषयांवर लोकांना भरकटवलं जात आहे, मूळ विषय बाजूला राहत आहेत. आज रस्त्यांचा विषय असेल, महानगरपालिकेचा नालेसफाईचा विषय असेल, पर्यावरण ज्या पद्धतीने खराब होत आहे तो विषय असेल, मला असं वाटतं हे जे मूळ प्रश्न आहेत लोकांचे, ज्याला आपण खरे खऱ्या समस्या म्हणतो, त्याच्यावरनं लक्ष विचलित करून नाही त्या गोष्टींवर लक्ष डायव्हर्ट करायचं, अशा पद्धतीचं राजकारण चाललेलं आहे. आम्ही निश्चितपणे लोकांचं लक्ष हे खऱ्या प्रश्नांवर वेधणार आहोत आणि येणाऱ्या आगामी काळात ते आपल्याला दिसेल.
मुंबईमधील अनेक रस्ते हे कॉन्क्रिटीकरणासाठी खोदण्यात आलेले आहेत. साधारणपणे सातशे एकोणवीस किलोमीटरचे रस्ते हे खोदण्यात आले, तर ते अतिशय चांगल्या दर्जाचे रस्ते बनवण्यासाठी जे उत्तम कंडिशन मधले रस्ते आहेत तेही पूर्णपणे खोदण्यात आले आणि त्याला एकतीस मे ची डेडलाईन दिली आहे, सत्तर दिवसांचं टार्गेट.
महापालिकेचे रस्ते घोटाळा हा काय आजचा विषय नाही, हा गेल्या पंचवीस वर्षात सातत्याने पुढे येणारा विषय आहे. त्यावेळेला काही सहा मारवाडी कॉन्ट्रॅक्टर होते, त्यांनाच कॉन्ट्रॅक्ट दिले जातं. आता पाच वेगळे कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्यांनाच कॉन्ट्रॅक्ट दिलं जातं. त्यामुळे सातत्याने हे घोटाळे महानगरपालिकेत होत आहेत. मला असं वाटतं ह्याच्यावर परमनंट सोल्युशन काढायची कुठलीच राजकीय इच्छाशक्ती दिसत नाहीये. ही फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये आहे आणि आम्ही वारंवार रस्त्याच्या आंदोलनात अतिशय आक्रमकपणे आंदोलन जर कोणी केलं असेल तर ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने केले.
सौगात मोदी या कार्यक्रमावरून आता उद्धव ठाकरेंना टीका केली मोदींवर की तुम्ही हिंदुत्व सोडले का तर जाहीर करा. मुळात उद्धव ठाकरेंची ही टीका तुम्हाला पटते का? काय
मुळात हिंदुत्व हे मला वाटत नाही की कोणाची जागीर आहे आणि कोणाची मालकी आहे. की हे केलं तर तुम्ही हिंदू नाही आणि ते केलं तर हिंदू नाही, हे सर्टिफिकेट देणारे उद्धव ठाकरे पण कोण आणि भाजप पण कोण. भाजपलाही तो अधिकार नाही दिलाय की हे केलं तर तुम्ही हिंदू आहात आणि हे केलं नाहीत तर तुम्ही हिंदू नाहीत. हा सर्टिफिकेट द्यायचा अधिकार ना भाजपला आहे ना उद्धव ठाकरेंना आहे. मला असं वाटतं हा अधिकार जनतेचा आहे, जनता ठरवेल.
संसदेमध्ये स्थलांतरण विधेयकाला लोकसभेची मंजुरी मिळालेली आहे. अमित शहांचा घुसखोरांना इशारा आहे की भारत म्हणजे धर्मशाळा नव्हे, रोहिंग्या किंवा बांगलादेशी किंवा पाकिस्तानी आपल्या देशामध्ये अवैध पद्धतीने घुसखोरी करतात, त्या अनुषंगानं काय करतात?
मला असं वाटतं ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या भूमिकेचाच विजय आहे. सर्वप्रथम पाकिस्तानी कलाकारांना त्यांच्या पार्श्वभागावर लाथा मारून हाकलवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने केले. आता सगळ्यांना जाग आली आहे त्या भूमिकेविषयी, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन.
विधानसभा अधिवेशनामध्ये पाण्यावरून, पाणी टंचाईवरून मोठ्या प्रमाणात टीका राज्याच्या सरकारवर पाहायला मिळालं. मंत्रालयात.
जिथून राज्याचा कारभार चालतो त्या मंत्रालयात मागच्या तीन ते चार दिवसांपासून पाणी नाहीये, वॉशरूममध्ये नाहीये, मुख्यमंत्र्यांच्या दालनात सुद्धा पाणी नाहीये.
पाणी टंचाई निर्माण आहे.
लोकांना आणि किंबहुना कर्मचाऱ्यांना प्रचंड त्रास सहन करावा लागतो या सगळ्या विषयावर.
गंगेचं पाणी आणून द्यावं लागेल त्यांना.
सर, कुला कुणाल कामराविषयी त्याला दोन वेळा नोटीस बजावलेली आहे. अद्यापही त्याचे जे पोस्ट आहेत, नवनवीन पोस्ट केलेले आहेत.
मला असं वाटतं ना, आपण तुम्ही प्रश्न विचारताय ठीक आहे, पण मूळ प्रश्न लोकांचे आहेत, त्याच्यावर आम्हाला बोलणं जास्ती आवडेल. आता कुणाल कामरा असेल, औरंगजेबाची कबर असेल, या सगळे विषय हे मूळ विषयांपासून भरकटवण्यासाठी तयार केलेले विषय आहेत. आम्ही जे बोलू ते लोकांच्या खऱ्या प्रश्नांवर, ही आमची भूमिका आहे, तोही त्यातलाच भाग आहे.
वाघ्या कुत्रा.